नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस चे लाल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तेराशे ते चौदाशे त्रेपन्न रुपये, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे साठ रुपये, कमीत कमी भाव होता सहाशे एक्कावन्न ते अकराशे रुपये आणि गोल्टा आणि गोल्टी होती सहाशे पन्नास ते नऊशे वीस रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती दोनशे दहा नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार वणी येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तेराशे ते सतराशे एक्कावन्न रुपये, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे एकतीस रुपये, कमीत कमी भाव होता नऊशे ते अकराशे रुपये आणि गोल्टा आणि गोल्टी होती चारशे ते नऊशे एक्कावन्न रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती दोनशे एकोणतीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तेराशे ते पंधराशे पंच्याहत्तर रुपये, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते तेराशे पंचवीस रुपये आणि कमीत कमी भाव होता पाचशे ते अकराशे रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती सात हजार पाचशे क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे ते तेराशे ब्याण्णव रुपये, सरासरी भाव होता अकराशे ते बाराशे रुपये, कमीत कमी भाव होता चारशे ते हजार रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती दोनशे एक नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे पन्नास ते तेराशे शेहेचाळीस रुपये, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे अकरा रुपये, कमीत कमी भाव होता सहाशे ते अकराशे रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती तीनशे पंचवीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे पन्नास ते तेराशे चाळीस रुपये, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता चारशे पन्नास ते एक हजार पन्नास रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती आठ हजार सातशे क्विंटल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.